आणि तुम्ही जर माझ्या विनंतीला मान देऊन आला त्याबद्दल आभार सुद्धा. मी सरपंच ज्यावेळेस बसलो दहा फेब्रुवारी दोन हजार एकवीसला मी सरपंच झालो निवडणुकीनंतर. त्यानंतर त्यावेळची अवस्था आपल्या कोल्हारे ग्रामपंचायतची अतिशय विकासात्मकदृष्ट्या मागासलेली अवस्था की कुठे रस्ते नाही आहेत, सर्व चिखलमय रस्ते, लाईट नाही, अंधारमय, पाणी नव्हतं पियायला. या सर्व या सर्व गोष्टी समोर असताना मी तिथे सरपंच बसलेलो आहे. त्यानंतर जो झालेला विकास आहे तो मला सर्वांना सांगायची गरज नाही. प्रत्येकजण त्याच रस्त्याने येत आहेत, प्रत्येकजण त्याच प्रकाशात येत आहेत, प्रत्येक आपल्या परिसरातील नागरिकसुद्धा तेच पाणी पित आहेत. त्यामुळं की इथे मी काय केलं आहे ते सर्वांना जगजाहीर आहे. आणि विकासात्मक दृष्टिकोन पंचक्रोशीत म्हणजे मी घेण्यापेक्षा सर्व लोकच पंचक्रोशीत माझं नाव घेतात का कशा पद्धतीने विकास केला. दुसरी गोष्ट राहिला किंवा विरोधकांचा आरोपांचं खंडन. त्या अगोदर एक मी गोष्ट सांगू इच्छितो सर्व पत्रकार बंधूंना की एस टी स्टँड पाहिला असेल तुम्ही, हे एस टी स्टँड होत नाही म्हणून कितीतरी वेळा आपल्याकडेच न्यूज बनवत होत्या. आणि तो एस टी स्टँड ज्यावेळेस बनवायला घेतला आपण मंजूर करून, त्यावेळेस ते एस टी स्टँड खाजगी जागांमध्ये ग्रामपंचायत किंवा सरपंच कॉन्क्रिटीकरणाचा अतिक्रमण हा कुठला दृष्टिकोन आहे विरोधकांचा मला समजला नाही. का विकास करायचं नाही करायचं आणि कशा पद्धतीने करायचं हे अद्यापपर्यंत समजलं नाही. आणि जनता माझी इथली खूप खूप सज्ञान आहे, त्यांना विरोधक कशा पद्धतीने कशा पद्धतीने अडवणूक करतात ते माहिती आहे. आणि ते झाल्यानंतर ते निकृष्ट दर्जाचं आहे एवढ्यापर्यंत. तर जिल्हा परिषदेचे इंजिनियर आहेत, अभियंता, त्यांनी येऊन त्या दिवशी त्याची कोर टेस्ट केले, त्याचे रिपोर्ट्सही खूप चांगले आलेले, त्यांच्याकडे ते रिपोर्ट्स आहेत, अगोदर तुम्हाला भेटून जातील. जे जे माझ्यावर आरोप झाले त्या त्या आरोपांबद्दल एक एक आपण मुद्देसूद घेऊया. पहिला की डिस्को रिसॉर्टमध्ये वसुलीचा विषय, बरोबर, काहीतरी असाच विषय आहे. तर दोन हजार एकवीसला जवळजवळ बेचाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये त्या डिस्को रिसॉर्टची वसुली थकबाकी होती. आणि मी जिथून सरपंच बसलो त्याच्या योग्य पद्धतीने आपण त्यांच्या चोखपणे त्याचे बजावणी करून त्यांच्याकडून आपण ती वसुली करून घेतलेली आहे. जवळजवळ वीस ते एकवीस लाख रुपये आपण त्यांच्याकडून वसूल केलेले आहेत. ते आपली ग्रामपंचायत खुली किताब समोर आहे. दुसरी गोष्ट की दोन हजार नऊ पासून तर दोन हजार एकवीस पर्यंत वसुली का झाली नाही याचं कारण मला अद्याप माहीत नाही. आणि जे उर्वरित रक्कम आहे, जी जी काय आता त्यांच्याकडे बॅलन्स रक्कम आहे जी पहिले पूर्वीपासूनची, ती शंभर टक्के आपण वसूल करणार आहे. दोन वेळा त्यांना रिटार्जच आपण प्रोसेस केलेली आहे, जप्तीपर्यंत एक विषय गेलेला आहे. जर त्यांनी वेळोवेळी आपल्याकडे वेळ मागून त्यांच्या दोन दोन चार चार पाच पाच लाख रुपये त्यांनी आपल्याकडे जमा केलेले. याच्या पुढे असं असेल तर त्यांच्यावरती आपण कठोर कारवाई करून कशा पद्धतीने आपल्याला वसूल करता येईल त्याचा आपण प्रयत्न करू.
तिसरी गोष्ट आहे की एक चारशे वीस म्हणजे मला हा शब्द समजला, चारशे वीस म्हणजे काय नक्की विषय. एक बाजूला फॅन्टसी निकेतन म्हणून एक सोसायटी आहे, ती तशी चारच लोक राहते साहेब. आम्ही ज्या दिवशी मी निवडून आलो छप्पन्न लोकांची सोसायटी, चारच लोक राहतात, चार ते सहा लोक, आणि त्या लोकांना तिची बिल्डर सोडून पडून गेला होता. आणि मग त्या लोकांना पाणी पिण्याची अडचण होती, पिण्याचं पाणी कसं ॲडजस्ट होतील, लाईट बिल कसं ॲडजस्ट कराल, मेंटेनन्स कसं ॲडजस्ट कराल, या हिशोबाने ते माझ्याकडं, मी दहा फेब्रुवारीला सरपंच झालो, ते माझ्याकडे खूप राहून आले. तर त्या लोकांची समज घातली मी की तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या कायदेशीररित्या आहेत त्या पूर्तता करणं आहे, तुम्ही तुमच्याकडे अधिकार नाही तर बिल्डरकडून व्यवसायाकडून तुम्ही तुम्ही केस करा, काय करा, पण ते पूर्तता करून घ्या. आणि त्या अनुषंगानेच आपण त्यांना कळवलंय. दुसरी गोष्ट आहे का ते जे चारशे वीस हा शब्द वापरलाय, हा शब्द का वापरला मला माहित नाही, कारण की त्याला कर आकारणी, बघा ती बिल्डिंग अधिकृत अनधिकृत जी काय असेल त्याला कर आकारणी दोन हजार सतरामध्ये झालेली आहे. त्यानंतर जे अनधिकृत बांधकाम बोलतायत, जे खालचे दुकान गाले किंवा शॉप बोलतायत, त्या शॉपची सुद्धा कर आकारणी दोन हजार अठरामध्ये झाल्या. मी आल्यानंतर त्या लोकांची जनसेवा करायची, त्या लोकांना पाणी प्यायला नाही, माझ्याकडे बरेच दिवस ते पाण्यासाठी राऊंड मारायचे. आमची सोसायटी फर्म आहे साहेब, आम्ही कसं त्या लोकांकडून आम्ही पैसे वसूल करू, आम्ही कशा पद्धतीने चालू, आमच्यावर विनंती करा. त्या हिशोबाने तो घडलेला प्रकार भोगवाटाप्रमाणे तर सर्व सर्व खोटी गोष्ट आहे ती गोष्ट. कोणता बिल्डर संपर्कात आहे त्या लोकांच्यासाठी आपण त्या गोष्टी करता आल्या त्यावेळेस त्या केल्या, बाकीचं आपण पोलीस स्टेशनला जे काय स्टेटमेंट द्यायचं ते दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की विकासाच्या बाबतीत, ते विकासाच्या तुम्हाला मी आता सांगितलं काय काय कशा कशा पद्धतीने मी अद्यापपर्यंत केलाय एक सरपंच म्हणून. दुसरी गोष्ट मला एक, एक सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की माझ्या इथला एकूण एक नागरिक काय बोटावर विरोधक वगळता त्यांना रस्ते दिले, आपण पाणी दिलं, स्ट्रीट लाईट दिल्या. त्यानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनाने तशी चांगले हॉस्पिटल नव्हते, तर कोणाला अटॅक आला, काय झालं, कोणाला ब्रेन स्ट्रोक आलं, कोणाला कार्डियाक अरेस्ट झालं, तर इमिजिएटली काय करणार, तर मग त्यांना आपण ॲम्ब्युलन्स सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. दुसरी गोष्ट की कोणाच्याही घरी प्रसंग आला तर तो माझ्या कुटुंबातला प्रसंग आहे असं समजून सगळ्याकडे जाणारा सरपंच म्हणून मला एक त्या गोष्टीचा खूप अभिमान, खूप आनंदाने माझं नाव घेतात.
समोसा घाल.
जरा आणखी काय प्रश्न जे काय विरोधकांनी उठवलेत तुम्ही विचारू शकता तुमच्या मनामध्ये काय काय प्रश्न तुम्ही जी पत्रकार परिषद घेतली त्याबद्दल.
सगळ्यात अगोदर त्यांनी असं म्हटलं होतं की जी ग्राम
काय प्रकार घडला ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ती तुम्हीच न्यूज लावली होती. पण त्या ग्रामपंचायतमध्ये जो विरोधक आहे विजय हजारे, त्या लोकांनी ज्या लोकांनी त्याला निवडून दिलं, ज्या गावाल्यांनी त्याला निवडून दिलं, त्या रस्त्यामध्ये त्या नाल्यामध्ये त्यांनी भराव केला आणि त्या रस्त्यामध्ये ती भिंत बांधली. त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांनी माझ्याकडे तक्रारी अर्ज दिला की ही जी भिंत आहे ही भिंत काढून आमचा रस्ता मोकळा करून द्यावा. त्याच अनुषंगाने आपण त्याला नोटीस केली. त्या नोटिसाचा राग धरून ग्रामपंचायत बाजूला होती म्हणून त्यांनी लगेच त्या कुटुंबाला घेऊन आपल्यावरती जो हल्ला केला तो सगळ्यांच्या पर.
ते झालं, पण ती ती ग्राम
दुसरी गोष्ट, हा दुरुस्तीचं काम आपण ज्यावेळेस चालू करतोय तर त्याचं लिगली सगळे ठराव जे जे गोष्टी तुम्ही बोलता टी एस वगैरे ते सर्व लिगली करून आपण त्याच्यानंतरच आपण ती ग्रामपंचायत हरवलं.
ग्रामपंचायतचं जे होता.
अरे बघा, याच्यापूर्वी जो ठेकेदार होता त्यांनी काम सुरूच केलं नाही, मग त्याच्यावर आपण कारवाई केली आणि त्याच्याकडून ते काम काढून पुन्हा त्याची निविदा सादर करायला लावली. आपण निविदा सादर केल्यानंतर नवीन ठेकेदार आला, त्या ठेकेदाराने जे काय काम केलं त्यानंतर त्या काय झालं की त्या गडबडीमध्ये त्याला एकतीस दिवसाचा कालावधी होता. आता त्याला मुदतवाढीसाठी त्यांनी प्रस्ताव सादर केला. हे हा जो विषय हा खूप एकदम सेन्सिटिव्ह विषय झाला, त्याच्यामुळे त्यांना आम्ही सक्त ताकीद दिली, तुमचा कायदेशीररित्या जर तुम्ही पूर्ण असाल तर तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला हात लावायचा नाही. त्यांनी मुदतवाढीचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे सादर केला आहे, त्यानंतर ग्राम ग्रामपंचायतीकडे सादर केला आहे. परंतु आता त्याला जो विरोध आहे म्हणजे शासनाचा, सर्व स्थानिकांचा, त्याच्यामुळे ते तो कराय करेल नाही करेल ते माहीत नाही, पण त्याची इच्छा करायची दिसत नाही. त्याच्यामुळं याच्यापुढे त्याला आपण त्याला बेदखल करू त्यातून आणि नव्याने ते काम चालू करून ज्याच्याकडून करायचं.
आणि जिल्हा परिषदेने लक्ष द्यायला पाहिजे असं त्यांनी आरोप.
शंभर टक्के खरी गोष्ट. इथे तीनशे काय जास्तपेक्षा अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, पण ती माझ्या कारकिर्दीत नाही झाली. तुम्हाला हे पण सांगतोय, ही जी बांधकामं झालेली आहेत ती दोन हजार एकवीसच्या पूर्वी झालेली आहेत. दोन हजार एकवीसच्या पूर्वी इथे काही रिझर्वेशन असतील, बाकी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे हे बघा, नेरळ ही जी माझी ग्रामपंचायत आहे, तीन प्राधिकरण आहेत तशी. एक पहिल्यांदा की नेरळ विकास प्राधिकरण, त्यानंतर M M R D A म्हणजे कलेक्टर अंडर आलं ते जिल्हाधिकाऱ्यांकडे आलं, तिसरं की गावठाण. आता गावठाणमध्ये जे काय माझ्याकडे अधिकार आहेत ते गावठाणमध्ये अधिकार आहेत. दुसरी गोष्ट आहे का जेवढी पण बांधकामं झालेली आहेत जवळजवळ नाईन्टी पर्सेंट बांधकाम मी तुम्हाला बोलतोय, तुमची आपली ग्रामपंचायत खुली की तुम्ही जाऊन चेक करा की नाईन्टी पर्सेंट बांधकामं ही मी सत्तेत बसण्याच्या पूर्वीच झालेली आहे. आणि कसं झालंय की आता गावात पण एखादं घर होतंय तर त्या घराला मी डायरेक्ट कर आकारणी करू शकत नाही ना, कारण की इथेशी जे नवीन U P D C R त्याप्रमाणे सगळ्यांनी हे घेतलं पाहिजे. त्याप्रमाणे अठरा जुलै दोन हजार सोळाचं जे परिपत्रक आहे त्या अन्वये आपण त्यांना कर आकारणी केलेली आहे. कसं आहे की गावातला एखादा स्थानिक व्यक्ती आहे, आता त्याचं सुद्धा विजय हजारेचं सुद्धा बांधकाम परवानगीसाठी ज्यावेळेस आलं त्याचं पण सेम केलेलं आपण अठरा जुलै दोन हजार सोळा अन्वये त्याची आपण कर आकारणी केलेली आहे. याच्यामध्ये मला नाही वाटत मी काय चुकीचं केलं. दुसरी गोष्ट आहे की ह्या जो परिसर आहे हा जो परिसर आहे हा पूर्ण नेरळ विकास प्राधिकरणामध्ये आहे. तर नेरळ विकास प्राधिकरणा वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होत असेल किंवा अनधिकृत बांधकामात होत असेल तर आपण नेरळ विकास प्राधिकरणाला वेळोवेळी कळवले आणि त्यांनी त्यांच्याकडे संबंधितांवर कारवाई काय केले त्याची पाहणी तुम्ही स्वतः बघू शकता त्या गोष्टीमध्ये काय केले त्यांनी ते.
अनधिकृत नमूद केलेलं आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
ते बघा, जीप दिले ती कशी चालवता येईल, त्याच्याकडे काय पुरावा आहे का, कोणती शाळा अनधिकृत अधिकृत, शाळेला कोणते परवानगी लागते, काय गोष्टी आहेत आणि शाळा म्हणजे नक्की काय? प्री स्कूल वेगळं असतं, प्रायमरी स्कूल वेगळं असतं, सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर हायर सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर तुमचं कॉलेज आलं. तर याच्यामध्ये प्री स्कूलला काय काय परवानग्या लागतात त्या परवानग्या शंभर टक्के त्या लोकांकडे आहेत आणि मी त्याची खात्री केलेली. हवं तर त्यांनी माहितीचा अधिकार टाका, त्यांनी व्हिडिओ न कळवा त्या गोष्टी. ती गोष्ट आहे ना, जी गोष्टी मी खात्री केली, ज्या गोष्टी प्रायमरी स्टेजला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत, म्हणजे प्री प्रायमरी स्कूलला ज्या परवानग्या पाहिजेत त्या परवानग्या सर्व परवानग्या देतो.
मुळात आता होते असं त्यांनी एकंदर सांगितलं. आणि त्या दुसरी गोष्ट अशी की ही जी इमारत उभी राहिली आहे ती रिझर्वेशनच्या जागेवरती उभी राहिली आणि त्याच्यासाठी तुम्ही दोघांनी अर्ज केले होते, अमर मिसाळ आणि महेश विरले.
हे बघा, हे शंभर टक्के ऐकून घ्या, ही जी इमारत आहे या इमारतीबद्दल आपण बोलतोय तर महेश विरले आणि अमर मिसाळ यांनी ज्यावेळेस ही प्रॉपर्टी घ्यायचा विचार केला, कोण? राजेंद्र तुकाराम विरले, दत्तात्रय तुकाराम विरले यांची जी प्रॉपर्टी ती घेण्याचा आम्ही विचार केला होता की ही प्रॉपर्टी घेऊ. परंतु की ज्यावेळेस ती प्रॉपर्टी आम्ही म्हणजे त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला परवानगी घ्यायची कोणाकडून, जिल्हा परिषदेकडून, नेर विकास प्राधिकरणाकडून, तर आम्हाला ते कागदपत्र बघितले त्याच्यानंतर की समजलं का ह्या रोडची कॅटेगरी खूप काय मोठी आहे, आपल्याला तांत्रिक अडचणी येऊ शकतात, त्याच्यामुळे आपण ही गोष्ट आहे तशी त्यांच्याकडे ठेवून दिली, त्याच्यामुळे आपण ते तिथं स्टॉप केलं.
जे तुमच्यावर आरोप केले की पहिला मुद्दा तुम्ही म्हणाले की जे डिस्कवरी रिसॉर्ट आहे किंवा त्यांच्याकडे म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस लाखाची थकबाकी आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही आवाज पण उठवला, बरोबर.
पूर्वीपासूनची थकबाकी आहे, बरोबर, हां
आणि ते करताना तुम्ही म्हणाले की जवळजवळ त्यांच्याकडनं वीस एक लाख रुपये वसूल केले, बरोबर.
बरोबर,
त्यांचा मुद्दा तो बरोबर आहे. आज त्या हॉटेल मालकाकडे म्हणजे नाही की आम्ही पण बघतो तिथे त्यांची जी कॅपॅसिटी आहे म्हणजे ते करोडो रुपयाच्या आसपास म्हणजे हे आहे. मग अशा मालकांना तुम्ही का पाठीशी घालताय, ते का नाही वसुली करत?
शंभर टक्के ऐकून घ्या. तुम्ही जी गोष्ट बोलतायत ना त्यांच्यावरती आपण दोन वेळा रिट अर्ज केला आणि पुरावा तुम्ही देतो मी
काय मेन म्हणजे पुरावा म्हणजे आज तुम्ही बोगम बोलताय ते आम्हाला तर काल अख्ख्या म्हणजे रूमभर त्यांनी पुरावा घेतले.
मी बघत नाही, तुम्हाला मी पुरावा देतो, जे जे पुरावे पाहिजेत ऐकून घ्या पाहिजेत ना, मी एक मिनिट, मी तुम्हाला रिट अर्ज देतो.
तुम्ही आज ऍक्च्युली तुम्ही काहीतरी पुरावा तुम्ही काहीच घेऊन आलेले नाही ते.
तुम्हाला पत्रकार परिषद आपण काय लांबचे आहेत का?
नाही नाही असं नाही, पण आज पत्रकार परिषद तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आरोपाचे खंडन करायचे होते तर या अर्थी तुम्ही मुद्दा ते सगळे लिगली कागदपत्र घेऊन बसायला हवे.
हां बरोबर,
पण ते आजच तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायचं होतं तर ते करताना तुम्ही ते पुरावे दाखवायला पाहिजे होते.
ते दाखवून देऊ आपण. हे बघा की
पत्रकार तुमच्या प्रत्येक वेळी त्या याच्यासाठी तुमच्या कार्यालयात नाही ना, ऍक्च्युली पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही घेऊन यायला पाहिजे होतं.
नाही आपण देऊ तुम्हाला समज व्हॉट्सअपने पीडीएफने सगळ्या गोष्टी जे हे बघा कसं आहे की त्यांनी काय घेतलंय ना काय नाही ते माहीत नाही, पण तुम्हाला जे पाहिजे ते मी माझ्याकडून पुरवण्याचा मी तुम्हाला शंभर टक्के पुरवतो ती गोष्ट. आता तुम्ही आज नाही घेतले की तुम्ही ती गोष्ट धरून बसाल तर मी ग्रामपंचायत दप्तर इथे घेऊन बसणार नाही का त्यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावर घेतणार आहे. तर मला ज्या गोष्टी मी तुम्हाला उत्तर देतो ना, तुम्हाला ते ग्रामपंचायत दप्तरातून ते उत्तर पण देतो आणि पीडीएफ फाईल पण देतो, तुम्हाला कॉपी पण देतो. आणखी विषय बोलत नाही.
अजून एक आता रस्त्याचं झाले.
हा साफ खोटा आरोप आहे, तुम्हाला एक सांगतो बघा, हा साफ खोटा आरोप आहे. तुम्ही पूर्ण ह्या रस्त्याची तुम्हाला माहिती असेलच, या रस्त्यामध्ये स्वतः त्यांनी उपोषण केलेलं नाही, उपोषण केलं नाही. जी जी अनधिकृत यादी आहे ती पीडब्ल्यूडी पहिल्यांदाच दाखल केली आहे, म्हणजे सर्वांकडे ती आहेच मला वाटतं ती यादी. आणि त्या यादीच्या अनुषंगाने बघा आणि आता तुम्ही कम्पेअर करा, याच्यामध्ये तुम्हाला किती बांधकाम आहे त्याच्यामध्ये
बघा ती इमारती उभी राहिली जे दिसण्यासारखे अनधिकृत बांधकाम आहे, उदाहरणार्थ ते गाळे, त्याच्यावर खूप मध्यंतरीच्या काळात सोशल मीडियावर वाजलं, महेश विरलेंचं नाव होतं एक अनधिकृत म्हणजे.
आम्ही सरसकट त्यांच्या त्यांना दिलेल्या नोटिसा, त्यानंतर जिल्हा परिषदेला केलेला अहवाल की जे काय पीडब्ल्यूडीला कळवलंय, असं नाही का आपण यालाच कळवलंय, पीडब्ल्यूडी जिल्हा परिषद बघा हा जो रस्ता आहे हा पीडब्ल्यूडीच्या अखत्यारीतला रस्ता आहे. एक सरपंच पण मला गावठाणमध्ये जे जे अधिकार आहेत ते मी वापरेल, पण त्याच्या पलीकडे माझ्यावरती काही बंधनं आहेत आणि त्या बंधनाच्या अनुषंगाने आपण तरी सुद्धा याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे म्हणून आपण ते यांच्याकडे गेलो. आता नेरळ विकास प्राधिकरणाने का कारवाई केली नाही त्याचं तुम्ही स्वतःच तुम्ही त्यांना विचारू शकता ती गोष्ट.
माझा मुद्दा काय आहे तुम्हाला,
तुम्हाला एक सांगतो, मला नैसर्गिक नाला खुला करायचा होता, नैसर्गिक नाला खुला करायचा होता, त्यावेळेस आपण तो नाला खुला केला. दुसरी गोष्ट आहे की हे जे अधिकार आहे पूर्णपणे अधिकार तुम्ही वाटतं माहिती काढून बघा, याच्यामध्ये नेरळ विकास प्राधिकरणाकडेच पूर्ण अधिकार आहे आणि त्यांच्याकडून त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी माझी सुद्धा इच्छा आहे. आणि याकरता मी बास्टेवाड साहेबांशी बोललो होतो की साहेब अशा अशा प्रकारचे अनधिकृत बांधकाम आहेत तर याच्यावर काय कारवाई केली पाहिजे, तर त्याला तुम्ही पेनल्टी आकारा, त्याला तुम्ही डबल अप करा, या बऱ्याचशा गोष्टी त्या तर झाल्या होत्या त्यावेळेस. तर याच्यापुढे नेरळ विकास प्राधिकरण याच्यावरती कारवाई करेल अशी मी पण अपेक्षा ठेवून चाललो तुमच्याप्रमाणेच.
नाही, पण त्याच्यासाठी आपण काही लेखी प्रती असे सादर करू शकतो.
सगळ्या गोष्टी देऊन टाकतो तुमच्याकडे.
आज तुम्ही काहीच घेऊन आले नाही मेन म्हणजे
ऐकून घ्या तुम्ही, याला मी सांगतो पुन्हा, तुम्ही जे जे प्रश्न विचाराल त्या त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर आणि पुरावा.
उत्तर नको.
या नेरळ विकास प्राधिकरणाने तिन्ही ग्रामपंचायतींना बोलवलं होते की इथल्या अनधिकृत बांधकाम असतील बाकीच्या गोष्टींसंदर्भात, त्यावेळेस तिथे चर्चा झाली होती, तर त्या मिनिट्सला पण ती चर्चा असेल.
त्याच्यानंतर एक मुद्दा असा होता,
ही बांधकाम परवानगी दिलेली नाही, बरोबर.
नाहरकत दाखले, बांधकाम परवानगी नाही,
दुसरी गोष्ट आहे की नाहरकत दाखला म्हणजे कशासाठी की तुम्ही त्यांच्याकडून परवानगी घ्या, जिल्हा परिषदेकडून परवानगी घ्या, या अटी शर्तीवरती आपण त्यांना जे काय त्यावेळेस दाखले दिलेत, कसं आहे का मी दोन हजार एकवीसला सरपंच होतो, त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी मागणी केली त्या तर याच्यामधले सगळेच लोक आहेत हो ज्यांनी मागणी केली, त्याच्यातला तो विजय हजारे करतो त्यांनी सुद्धा ते आपल्याकडे कर आकारण्यासाठी मागणी केलेलीच आहे ना.
कर आकारणी वेगळी आणि
हे आहे की एखाद्याला नाहरकत दाखला ग्रामपंचायतीला द्या पंचायतीने द्यायचा असेल, जिल्ह्याला तो लागू आहे.
बरोबर.
आणि त्यामध्ये असा विषय आहे की पुढे प्राधिकरण येतं आहे, पुढे कलेक्टरांची परवानगी लागते, तर त्या कलेक्टरकडे या कलेक्टर.
की आपल्याकडे सरसकट जमीन आहे, तिथे कुठे प्राधिकरणाच्या हद्द अमुक अमुक आहे, अमुक अमुक ह्या गोष्टी आहेत, ह्या कुठे अजूनपर्यंत डिसाईड झालेल्या नाहीत त्या गोष्टी कुठं कुठं काय.
नाही, पण दोन गावं आहेत ना, रामोती आणि बोपिवली आपलं प्राधिकरणात हद्दीत आहे.
ऐकून घ्या, एकच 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 मिनिट ऐकून पुढचा विषय की या पलीकडे गेल्यानंतर जिल्हाधिकारी लागतात, त्यांच्याकडे ते मागून घेतात त्यावेळेस का आम्हाला नाहरकत दाखला पाहिजे ग्रामपंचायतचा. मग त्यावर ह्या सगळ्या गोष्टी जर तर आणि म्हणजे प्रचंड पेच प्रसंगातल्या गोष्टी आहेत आणि या पेच प्रसंगातल्या गोष्टी हँडल करून ग्रामपंचायत चालवणं, इथं विकास करणं, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आणि तुम्ही सगळ्या त्या गोष्टी जाणू शकता. की ती जी म्हणजे गंद्रेंची जी जागा जी बोलतायत ते, तर त्या गंद्रेंनी आणि लैला युसुफ काझी आणि बरकत बाजी या तिघांनी माझ्याकडे एकमेकांच्या विरुद्ध तक्रारी अर्ज दिले. तक्रारी अर्ज केल्यानंतर का ते जे बांधकाम आहे ते बांधकाम म्हणजे त्याला विनाकारण ते वापरते, त्याला ठरवण्याचा पूर्ण अधिकार ते अधिकृत अनधिकृत दुसऱ्याच्या जागेत तिसऱ्याच्या जागेत या सर्व गोष्टी नेरळ विकास प्राधिकरणाकडे आहेत. आणि त्या अनुषंगाने आपण त्याला पत्रव्यवहार केला तर त्या त्याच्यावर कारवाई झाली नाही. त्यानंतर तिची जर वापर करतायत तर त्याच्याकडून ते कधीही निष्कासित करता येईल या अटीवरती आपण ती गोष्ट केली. आपण अठरा जुलै दोन हजार सोळाच्या परिपत्रकान्वये त्याला कर आकारणी केलेली आणि ज्या वेळेस ते कोर्टात गेलेले आहेत त्याचा निर्णय लागेल, ते निष्कासित होणारच आहे त्या गोष्टीला. बोलायला कोणी काय बोलू शकतो की जे काही केलंय तुम्ही तक्रार करा संबंधित ठिकाणावर करेल, बरोबर नाही की सरपंच मी कुठे रस्त्यावर काम करायला जात नाही, पण त्यांच्यावरती पर म्हणजे त्यांच्यावरती ऑब्झर्वेशन करण्याचं काम तर आपण करूच करतोयच. तर जिथे कुठेशी दर्जा खालावल तिथं मी सुद्धा तक्रार करेल, त्यांनी सुद्धा तक्रार केली पाहिजे. आणि जिथं तक्रार केली असेल तिथे आपण त्यांचा पाठपुरावा पण घेतला, ती कोर कटिंग वगैरे करून घेतलेली आणि त्याचा रिपोर्ट पण सुद्धा आलेला आहे. आणि ते रिपोर्ट तुम्हाला हवं तर मी त्यांच्याकडून घेऊन तुम्हाला पाठवून देतो.
रिपोर्टमध्ये.
असतो तर सूर्य पण रात्री झाल्या पाहिजे, तर दोन्ही एकत्र नाही येणार ना त्या गोष्टी.
त्यांचं म्हणणं असं आहे की ज्याची तक्रार होती त्यांना.
तर नेरळ विकास प्राधिकरणकडे तक्रार केली त्यांनी, त्याला महेश उर्ले कसा बोलवलं त्या गोष्टीला? ज्यांच्याकडे तक्रार केली त्यांनी बोलवलं पाहिजे ना त्यांनी. सरपंचाकडे तक्रार केली का त्यांनी? त्यांनी तक्रार केली नेरळ विकास प्राधिकरणाकडे. तुम्ही जे जे प्रश्न विचारताय आज सर्व तालुक्यातले आजूबाजूचे सर्वचे सर्व पत्रकार, एक मी तुम्हाला प्रांजल प्रश्न विचारू इच्छितोय, आज तुम्हीच मला प्रश्न विचारा की आपल्या ग्रामपंचायत सारखी ग्रामपंचायत कशा बाबतीत की इथेशी जर कोण वारलं त्या दुःखाच्या प्रसंगात त्याला एक रुपयाही खर्च न यावा, त्याच्यावरती कोणताही दडपण न यावा याकरता आपण त्याला त्या लाकडाचे चार्जेस ठेवले नाही. इथे कोणताही दाखला असेल तुम्हाला एक दाखल्याचं कोणत्याच दाखल्याचं कधीच कसलं चार्जेस नाही आपल्याकडे. तिसरी गोष्ट आहे की ह्या परिसरातल्या नागरिकांना नागरिकांना म्हणजे चांगला उपचार भेटावा त्याकरता ॲम्ब्युलन्स आणि स्वतः आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन कशा पद्धतीने त्यांना काय करतोय ते तुम्ही न्यूजमध्ये बघतायत त्या गोष्टी. की हे बघा विरोधक कशा विचारसरणीचे तुम्हाला एक चांगला अनुभव आला. मी तुम्हाला आता सांगितलं की ज्या वेळेस मी विजय हजारे यांच्या त्या रस्त्याच्या बाजूला नारळ पडायला तो रस्ता बनवायला गेला, तुम्ही सांगा मला तो रस्ता पूर्वीपासूनचा रस्ता आहे, तो आज मी गेलो तिथेशी नारळ पडायला असं नाही. आज त्या ग्रामस्थांच्या वहिवाटीमध्ये पंचवीस वर्षापासून तो रस्ता तिथून लोक ये जा करतात. मग त्याच वेळेस ज्या लोकांनी निवडून दिलंय, ज्या ग्रामस्थांनी निवडून दिलंय त्यांच्या विरुद्ध जाऊन तो रस्ता का अडवला त्याच्यानंतर तिथे मातीचा भराव करून माझी कोल्हारे गावची जी जनता आहे, माझ्या कोल्हारे गावची जी लहान पोरं आहेत, माझ्या कोल्हारे गावची जे लहान वृद्ध वृद्ध लोक आहेत, जे आजारी विषय त्या गटारातून का दीड वर्ष गेलं असा सवाल एकदा तुम्ही विचारला असता तर माझ्या मनाला आणखी समाधान वाटलं असतं. एक पत्रकार म्हणून ती गोष्ट तुम्ही विचारली असती ना, बाबा का लोकांना त्रास दिला दीड वर्ष, ज्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांना एवढा त्रास देणं हे कुठंतरी पटतंय का?
साहेब काय माहिती का, तो जो रस्ता आहे.
ग्रामसेवक माहितीच्या अधिकाराने का कशाने केले मला माहित नाही. जर केले तर त्या ग्रामसेवकांनी जर त्याच्यामध्ये विलंब केला माहिती अधिकाऱ्याने तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच्यावरती जे अधिकारी आहेत, माहिती अधिकारी जे असतील ते बसलेत ना, त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशा व्यक्तीवरती जर दुर्लक्ष करत असतील तर त्या गोष्टीमध्ये. दुसरी गोष्ट आहे का सीसीटीव्हीचा विषय. आता तुम्ही सांगा मला का त्या ज्या सीसीटीव्ही त्यांनी ग्रुपवर टाकल्या कर्जत मीडिया असोसिएशनवरती, त्यांनी माहितीचे अधिकारी गेले घेतलेले आहेत का? नाही घेतले. मी तुम्हाला म्हणतोय माहितीचा अधिकार म्हणजे मग ते कशा आल्या त्याच्याकडं, म्हणजे त्याच्या जागेवर आहेत ना ती तशी, नाही असं नाही ना. म्हणून फक्त दिशाभूल करण्याचं काम आहे माझी. मी पुन्हा पुन्हा सांगेल, माझ्या परिसरातील सर्व जनता ही सुज्ञ आहे आणि अतिशय हुशार. तुम्हाला म्हणतोय कुणी किती काय केलं दुःख तरी साहेब आम्हाला समस्या सगळी कशी अशी बोलणारे लोक आहेत. तुम्ही वारंवार त्या गोष्टीचा बघा की मी अशा विचारसरणीचा म्हणजे का आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, विकास झाला पाहिजे. त्या विरोधकांनी माझ्याकडे कितीतरी कामं आणले असतील की अशी अशी कामं आहेत, त्याला विचारा स्वतःला की महेश विरलेंनी जरासा विलंब केला का सरपंच म्हणून काही काम झालं नाही पाहिजे म्हणून. त्यांनी जी जी कामं इथं प्रस्तावित केली आहेत, जी जी कामं त्याला पंचवीस पंधरा म्हणून आले असतील, कुठे डी पी डी सी म्हणून आले असतील, कुठून आले असतील, तर ते योग्य वेळी त्याला आपण त्याचं टेंडरिंग करून ते सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामुळं मला अजूनपर्यंत मला हे जे विरोधक आहेत तुम्हाला म्हणतो इथले विरोधकच समजले नाही मला की काम झालं नाही तर खूप उड्या मारायच्या, काम होतंय तर त्याला विरोध करायचा आणि काम झाल्यानंतर त्याच्यावरती ताशेरे ओढायच्या. तर अशा प्रकारचे विरोधक असताना ही विकास कामं केल्यात मी. तर तुम्ही विचार करा कशा प्रकारचा. दुसरी गोष्ट आहे का एक सरपंच म्हणून एक सरपंच म्हणून मला पत्र काढण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. आता पत्र चुकीचं आहे नाही चुकीचं त्यांनी ठरवलं पाहिजे ती गोष्ट, बरोबर नाही. त्यांनी मला त्यावेळेस प्रश्न केला होता की नेरळ विकास प्राधिकरणामध्ये किंवा खाजगी जागेमध्ये तुम्ही पत्र काढू शकत नाही. मग आता हे जे बांधकामं आहेत ती सर्व खाजगी जागा, अतिक्रमण असेल, अनधिकृत असेल, या ते आहे ना नेरळ विकास प्राधिकरणावरती का नाही शिंदोडे ओढत? म्हणजे व्यक्तिशः महेश विरले म्हणजे सरपंचाला कुठेतरी बदनाम करायचे. जी संबंधित अथॉरिटी आहे, जे संबंधित जी म्हणजे कार्यप्रणाली आहे, जसे की नेरळ विकास प्राधिकरण वारंवार मी घेईल, पण नेरळ विकास प्राधिकरणाकरिता का नाही तुम्ही उपोषणाला बसले का बाबा हे अनधिकृत बांधकाम झाले का त्यांच्यावर का शिंदोडे उडवत नाही का यांचा अमुक अमुक इंजिनियर आहे का अमुक अमुक कोण जे काय असतील ते अधिकारी कोण असतील, अभियंता असतील, कोण असतील, त्यांच्यावरती का शिंदोडे? फक्त जाणून बुजून माझं नाव खराब करण्याकरता हे केलं जाते, बाकी याच्यामध्ये तथ्य नाही. आणि भ्रष्टाचार, जर भ्रष्टाचार म्हणजे काय केलं ते बोललेच नाही मला.
मला तुम्ही कालची मी तुमची सर्वांची बातमी बघितली होती, नेरळ आपल्या इथं भ्रष्टाचार उघड केला. मग काय भ्रष्टाचार केले मला पण समजलं पाहिजे ना, भ्रष्टाचार काय अपहार केलाय कशामध्ये. एक तुम्हाला म्हणतो की टायमाला आपण खिशवातून संपू या विचारसरणीचा माणूस आहे. तर माझ्यावरती जे आरोप होता ना त्याचा म्हणजे आरोप करण्यापेक्षा तुम्ही कारवाई करा. तुम्ही जाऊन तुमच्याकडे सिव्हिल कोर्ट आहे, क्रिमिनल कोर्ट आहे, तुमच्याकडे जर मी अपहार केलाय तर कलम एकोणचाळीस प्रमाणे कारवाई करा. आयुक्तालय आहे, तुमचं जे नेरळ विकास प्राधिकरण आहे, कार्यकारी अधिकारी आहेत आपल्याकडे, तर ह्या गोष्टी न करता जाणून पत्रकार परिषद घेणं योग्य आहे, पण त्या ग्रुपवरती बिनबुडाचे आरोप करणं हे योग्य नाही आहे. आणि अशा आरोपांकरता हे बघा कसं आहे की मला खरोखर वेळ नाही, माझं काम आहे का इथं विकास काम झालं पाहिजे, माझी जनता सुखावल्या पाहिजे, माझ्या इथं जे जे मला करता येईल चांगलं काम, मला वाईट काम करायला वेळ नाही, तर मी प्रत्येकावरती ज्याला ज्याच्या ज्याच्यावरती ज्यांनी ज्यांनी केलं ना त्याच्या त्याच्यावरती मी जाऊन केव्हाही मानाचा दावा टाकू शकलो असतो. पण मला त्या मला पुन्हा तुम्ही कोणत्या विचाराचं जमायचं काम करायला पाहिजे, विकास करायला पाहिजे. जो वेळ आपला विरोध करण्यात जातो, जी एनर्जी आपली विरोध करण्यात जाते ती एनर्जी आपण विकास कामात घ्यावं ना या विचारसरणीचा मी व्यक्तिमत्व आहे. त्या कारणाने बऱ्याचशा गोष्टी लोक फायदा घेतात, पण याच्यापुढे कुठेतरी काळजी घेतली जाईल, कारण की मला तुमच्याकडून समजते ती गोष्ट का वेळेत गोष्टीला विरोध केला पाहिजे आणि ते करू. ती हरिश्चंद्र तांबोळी यांचा रस्ता अडवला आहे, त्याच्यामध्ये अनधिकृत जाऊन शेड बांधले, त्याला ग्रामपंचायतीमधून निष्कासित करण्याचा आदेश आपण त्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे. जो रस्ता तो आलाय तो त्याच्याकडे बनवून दिलेला आहे कॉन्क्रीट करून, तोच मागतोय का बाबा याला पुढे जाऊन द्यायचं नाही, म्हणजे हा कोणता नाही, म्हणजे रस्ता तुम्ही कुठे त्या बिचाऱ्यांना रस्ताच नाही हो. तांबोली जे आहेत ना त्या लोकांना रस्ताच नाही कुठूनच, तो एकमेव रस्ता आहे, त्याच्यावरती जाऊन त्यांनी अनधिकृत आता शेड बांधले. तर असा व्यक्तिमत्व सांगतो का रस्ता पाहिजे, हा कशा प्रकारचे व्यक्तिमत्व, म्हणजे माझं घर भरलं पाहिजे ना दुसऱ्याचं घर तुटलं पाहिजे असं असं नाही होत.
म्हणजे मध्यंतरीच्या काळात तुम्ही काहीतरी दोनशे चार जणांना काहीतरी नोटीस काढल्या होत्या, त्या कशा संदर्भात काढल्या होत्या?
बघा की नेरळ विकास प्राधिकरणाच्या व्यतिरिक्त जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये एक क्षेत्र महसुली गावठाण आणि एक विस्तारित गावठाण क्षेत्र. आता विस्तारित गावठाण क्षेत्र सुद्धा कायम झालं पाहिजे. जी लोक राहतात आज आज नाही राहत ना, ती चाळीस पन्नास वर्षापासून राहतात सर्व सर्व. तर विस्तारित गावठाण हे गावच्याच लोकांसाठी असतं. आता काय झालं, त्या विस्तारित गावठाणाचा जो सब डिव्हिजन लेवल जो बनलेला आहे त्या पद्धतीने त्यावेळेस त्या अंमलबजावणी झालीच नाही ना, मग ती अंमलबजावणी झाल्या पाहिजे आणि त्यांची मागणी आपल्याकडे आल्या पाहिजे. आपली ती मागणी आपण आपले जे कार्यसम्राट आमदार आहेत त्यांच्यामार्फत कलेक्टर, जिल्हाधिकारी यांच्याकडे पोहोचून तर फेरमोजणी करून ज्या आहेत त्या स्थितीत त्यांना मिळकतपत्र मिळाले पाहिजे, या अनुषंगाने आपण त्यांना नोटीस दिली होती.
ते.